जेव्हापासून धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय तेव्हापासूनच बीडमधले गुन्हेगारांचे व्हिडिओज एकवर एक करून बाहेर येत आहेत. आता ते का येत आहेत? मुंडे राजीनाम्याचा बदला घेत आहेत का? अचानकच एवढे व्हिडिओ समोर येत आहेत म्हणजे नक्कीच यामागं धनुभाऊच असतील अशा चर्चा आहेत. ही सर्व चर्चा थोडी बाजूला ठेवूयात. महत्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण सोडून भलतीच प्रकरणं आता एकवर एक समोर येत आहेत. राज्यभरात मुंडेंना नडणाऱ्या एका एकाचा पद्धतशीर गेम होतोय. पण आता तर संतोष देशमुख यांचा भाऊ Dhananjay Deshmukh यांच्या सरपंच साडूकडून एका तरुणाला मारहाण केलेला व्हिडिओ समोर आलाय. Dhananjay Deshmukh यांचा साडू दादासाहेब खिंडकर यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात दादासाहेब खिंडकर हे आता पोलिसांना शरण आलेत. हे संपूर्ण प्रकरण काय, खिंडकर यांना काय शिक्षा होणार, बारा मार्चला व्हायरल झालेल्या व्हिडिओ मागचं नेमकं प्रकरण काय आहे तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीडमध्ये सध्या समोर येत असलेल्या घटना, मारहाणीचे व्हिडिओ यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येतंय. गेल्या काही महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणापासून बीड गेल्या तीन महिन्यांपासून सातत्यानं चर्चेत आहे. अशातच बीडमधील राजकीय नेत्यांच्या निकटवर्तीयांचे व्हायरल होत असलेले व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप यामुळे बीडमध्ये नेमकं काय चाललंय हा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. बीडचं बिहार होतंय का असा देखील सवाल आता निर्माण केला जातोय. दरम्यान Dhananjay Deshmukh यांच्या साडू यांचा देखील एक व्हिडिओ समोर आला होता. त्याबाबत त्यांच्यावर पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर आता मात्र दादासाहेब खिंडकर पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलिसांना शरण आला असल्याची माहिती समोर आली आहे. dada khindkar याला पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात शरण आल्यानंतर अटक दाखवून पिंपळनेर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आग अजूनही लोकांमध्ये धगधगतीये. आरोपींविरोधात प्रचंड संताप अजूनही लोकांच्या, जनतेच्या मनात आहे. त्यात Dhananjay Deshmukh यांच्या साडूचा बारा मार्चला एक व्हिडिओ समोर आल्यानं बीडमध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलंय. हे प्रकरण नेमकं काय आहे ते आधी पाहूयात. दादासाहेब खिंडकर यांनी ओंकार सातपुते या तरुणाचे आधी अपहरण केलं होतं. नंतर त्या तरुणाला शेतात नेत त्याला बेदम मारहाण केली होती. बारा मार्चला जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यामध्ये ज्याला मारहाण होतीये तो ओंकार सातपुते हा बाबुळवाडी गावातील आहे आणि मारहाण करणारा प्रमुख व्यक्ती हा या गावचा सरपंच आहे. dada khindkarसह मारहाण करणारा दुसरा व्यक्ती जो नाना म्हणून आवाज देतोय तो पोलीस कर्मचारी आहे. सदर पीडित ओंकारने dada khindkar गँग विरुद्ध पोलिसात तक्रार दिली म्हणून इतकी अमानुष मारहाण केली अशी माहिती सध्या तरी समोर येते. या मुलाला सात जणांनी मिळून अपहरण करून खिंडकर यांच्या शेतात नेऊन मारहाण केली. ही घटना साधारण दोन ते तीन महिने आधीची आहे असं बोललं जात आहे. dada khindkar यांच्यावर याआधीही बीड आणि पिंपळनेर पोलिसात तीनशे सात, तीनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेपन्न यांसारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. फिर्यादीवर मारहाण करून, दमदाटी करून गुन्हे मागे घ्यायला लावल्याचेही काही प्रकार याने घडवलेत.
मुख्य म्हणजे संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांच्यात सरपंच साडूकडून एका युवकाला अमानुष मारहाण केल्याची घटना समोर आल्यानं सगळीकडे खळबळ उडाली आहे. दादा खिंडकरच्या टोळीकडून युवकाला पाईप, काठ्या आणि बेल्टने मारहाण करण्यात आली होती. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बीडच्या पिंपळनेर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर खिंडकर यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपींच्या शोधासाठी एक पथक तयार करण्यात आलं, अशी माहिती पिंपळनेर पोलीस ठाण्याचे निरीक्षक घुगे यांनी दिली होती. ओंकार सातपुते या तरुणाला अमानुष मारहाण केल्याच्या प्रकरणात दादासाहेब खिंडकर विरोधात कलम तीनशे सात अपहरण, कट रचणे यासह इतर कलमांचा समावेश करण्यात आलाय. आरोपींमध्ये दादासाहेब खिंडकर सह इतरांचा देखील समावेश आहे. या दादासाहेब खिंडकर या व्यक्तीला तुम्ही आम्ही सर्वांनीच खूप वेळा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आवाज उठवल्याचं पाहिलंय. धनंजय देशमुखांच्या प्रत्येक आंदोलनात dada khindkar सक्रिय होता. एकीकडे न्यायासाठी रस्त्यावर आणि दुसरीकडे एका तरुणाला अमानुष मारहाण करणं कितपत योग्य आहे असा सवालही दादा खिंडकरमुळे उपस्थित झालाय. तेरा जानेवारी रोजी जेव्हा धनंजय देशमुख यांनी मस्साजोगमध्ये टाकीवर चढून आंदोलन केलं होतं त्यावेळीही dada khindkar त्यांच्यासोबत टाकीवर चढून आंदोलन करत होता. हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यानंतर अजून एक व्हिडिओ समोर आलाय, ज्याला मारहाण केली आहे त्यानं देखील इतर कोणाला तरी मारलेला व्हिडिओ देखील आता समोर आलाय. त्यामुळे बीडमधील हे व्हिडिओचं सत्र कधी संपणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बीडमध्ये घडत असणाऱ्या संपूर्ण घटनांमुळे कुठेतरी संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा बाजूलाच राहिलाय का? तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.